ठेका कामगारांच्या न्याय हक्कासाठी गेल्या वर्षी एक भव्य मोर्चा आयोजित करण्यात आला होता, परंतु न्याय तर सोडा, त्यांना मूलभूत सुविधा देखील अद्यापही मिळालेल्या नाहीयेत आणि यासाठीच आता स्थानिक कामगार संघ मैदानात उतरलेला आहे. प्रशासनाला जाग येत नाहीये, प्रशासन झोपत आहे. त्याचबरोबर जे स्थायी कर्मचारी आहेत त्यांना सर्व सुविधा मिळत आहेत, परंतु जे अस्थायी आहेत, जे ठेका कर्मचारी आहेत त्यांना कोणत्याच सुविधा मिळत नाहीये. इतकंच नाही तर मूलभूत सुविधा देखील त्यांना मिळत नसून त्यांच्यावर अत्याचार होत आहेत. तसंच कामाचे वेळ नसल्याने, कामाचे दिवस ठरलेले नसल्याने त्यांना कधीही बोलवले जात आहे आणि या संपूर्ण गोष्टीमुळे मानसिक व शारीरिक त्रास त्यांना सहन करावा लागतोय. यासाठीच आता स्थानिक कामगार संघ चे समन्वयक हार्दिक राऊत हे प्रत्येक प्रभाग समितीमध्ये जाऊन सभा घेऊन, त्यांच्या मीटिंग्स घेऊन त्यांच्या समस्या जाणून घेत आहेत. गेल्या काही दिवसांमध्येच मुख्यालयामध्ये एक भव्य सभा आयोजित करण्यात आली होती, ज्यामध्ये ठेका कर्मचाऱ्यांनी निषेधार्थ काळ्या फीत बांधल्या होत्या. तसंच आता गेल्या काही दिवसांपासून प्रत्येक प्रभाग समितीमध्ये ठेका कर्मचाऱ्यांनी काळी फीत बांधून काम करण्याचं ठरवलंय. अधिवेशनाचा वेळ आहे, त्यामुळे बेमुदत संप पुकारणं हे योग्य नाही, त्यामुळेच हे शांततेत हे निषेध सुरू आहेत. परंतु जर वेळ आलीच तर मनसे स्टाईल देखील दाखवण्यात येईल असं देखील त्यांचं म्हणणं आहे. मनसेनी स्थानिक कामगार संघाला पाठिंबा दिलेला आहे. त्याचबरोबर प्रत्येक प्रभाग समितीमध्ये जाऊन हार्दिक राऊत हे स्वतः कामगारांच्या समस्या जाणून घेत त्यांचं निवारण लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न करत आहेत. मुख्यालयामध्ये प्रथम महापौर राजीव पाटील आणि कामगार नेते त्यांनी देखील बैठक घेऊन, सभा घेऊन या ठिकाणी कामगारांचे प्रश्न जाणून घेतले होते. लवकरच त्याच्यावर मार्ग काढण्यात येईल असं देखील ते म्हणाले. तर पाहूया यावेळेस ठेका कामगार कर्मचाऱ्यांचं काय म्हणणं आहे.
आमच्या अशा मागण्या आहेत की आम्हाला ठोक पगारवर घेण्यात यावं आणि आम्हाला जी सक्ती लावलेली आहे, सॅटर्डेला कंपल्सरी यायचं आहे, सॅटर्डेला कंपल्सरी यायचं आहे, ते न सांगता आम्हाला 5 दिवसाचा आठवडा करून द्यावा.
जे कायम स्वरूपी आहेत त्यांच्यामध्ये तुमच्यामध्ये काय सध्या मतभेद केले जात आहेत मुद्दाम?
ते आम्हाला व्हॉट्सअपद्वारे आम्हाला नोटीस देतात, म्हणजे सॅटर्डेला यायचं आहे, कंपल्सरी यायचं आहे, एवढंच.
निकेत मोहिते, अभियंता, प्रभाग समिती आहे, बांधकाम विभाग. ऑफिसमध्ये जेव्हा महिलांना 9:45 ते 6:15पर्यंतची वेळ असते, परंतु काही वेळेस आम्हाला अत्यावश्यक कामे दिली जातात आणि त्यासाठी आम्ही आमचा जो स्टाफ असतो टायपिस्ट, त्यांना आम्ही विनवणी करतो की तुम्ही थांबा, कारण की आम्हाला माहिती देण्याबाबत वगैरे हे संध्याकाळच्या वेळेस माहिती मागवली जाते की उद्या अर्जंट आहे आणि सकाळी तुम्हाला माहिती द्यायची. अशा वेळेस आमच्या स्टाफला विनंती करतो की तुम्ही थांबा. त्यावेळेस आम्हाला त्यांना 8, 9, रात्री 10 वाजेपर्यंतसुद्धा थांबवले जाते. तो एक महत्त्वाचा विषय आहे आमच्या ह्यांच्यासाठी की महिलांना ह्याच्यातून थोडं की अगोदरच माहिती तर सांगावी की काय तुम्हाला हवं आहे, त्याच्यामुळे आम्हाला त्यांना थांबवता येणार नाही.
Vasai Virar शहर महानगरपालिका प्रभाग समिती एच मधील अस्थायी कर्मचारी आहे. लेखा विभागामध्ये काम करतो. तसेच माझे सहकारी आमचे सगळे आम्ही एकत्र काम करतो. आमची फक्त एकच मागणी आहे, सध्या तर आम्हाला ठोक वेतनावर घेण्यात यावे, कारण खूप वर्ष झाली आम्ही याच्यावर ठेका पद्धतीने काम करत असल्यामुळे आम्हाला अन्याय होत असतो नेहमी. म्हणजे जसं की स्थायी कर्मचारी तेच बोलतात का आम्ही तुम्ही ठोक वेतन आपल्या ह्याच्यावर आहे, ठेका पद्धतीवर आहे, तुमचं काय हे होणार नाही, तुम्हाला तशी तुमच्या ज्या मागण्या आहेत ते पूर्ण होणार नाही. तसंच आम्ही निवडणुकीमध्ये पण म्हणजे पुन्हा महापालिकेमध्ये बघितलं गेलं तर 80% आम्ही ठेका पद्धतीवर आणि 30% स्थायी कर्मचारी आहे. आणि निवडणुकीमध्ये आता स्थायी कर्मचारी कमी पडायला लागले म्हणून ठेका पद्धतीचे कर्मचारी यांना ड्युटी काढली जाते. पण जेव्हा त्यांना मानधन देण्याची गोष्ट येते तेव्हा त्यांना त्यांच्यावर GRची एक हे दिली जाते का तुम्ही ठेका पद्धतीवर असल्यामुळे तुम्हाला ते मानधन देता येणार नाही. पण पुन्हा एक महिना आम्ही आमच्या पूर्ण मेहनतीने आम्ही काम करतो, कारण शेवटी ते भारताचं आपला इंडियाचं काम आहे म्हणून त्या हिशोबाने आम्ही काम करत असतो. फक्त आमचं एवढंच आहे का जे आता वाढती महागाई तसंच हे सत्ता परिवर्तन आहे, सगळ्या गोष्टी चाललेल्या आहे. आमची पण फॅमिली आहे, आम्हाला पण पुढे जावंसं हे आहे, त्याच्यामध्ये हातभार. आता किती वर्षापासून आम्ही काम करतो एकाच ठिकाणी, आम्हाला पण पुढे काहीतरी चांगले वेतन भेटावे महिना महिना, म्हणजे स्थायी कर्मचाऱ्यासारखे त्यांच्यासारखे DA वाढवू नये, पण काहीतरी आम्हाला देण्यात यावे. आणि जसे की आम्ही खूप म्हणजे टॅक्समध्ये पण आम्ही खूप सारे प्रयत्नशील असतो. प्रत्येक घरोघरी जाऊन त्यांच्याकडून टॅक्स वसूल करणं हे पण आमचं तेवढंच हे आहे, जेवढं स्थायी कर्मचाऱ्यांचं आहे तेवढंच आमचं पण तेवढंच हे आहे पाळे. तरी पण आमच्या ह्या मागण्या पूर्ण करण्यात याव्या असे आम्ही निवेदन ठेवतो आणि आमचा जो हक्क आहे तो आम्हाला देण्यात यावा असं आम्ही प्रभाग समिती एच वसई विरार शहर महानगरपालिकापर्यंत हे करतो.
नमस्कार. आज स्थानिक कामगार संघ तसेच मनसे आणि इतर जे पदाधिकारी, इतर राजकीय पक्षांचे पदाधिकारी आहेत त्यांच्यामार्फत आज सर्व कर्मचाऱ्यांची बैठक आयोजित केली होती. जे ठेका कर्मचारी आहेत ते प्रभाग समिती बी आणि ईमध्ये कार्यरत आहेत, त्या सर्वांना आपण प्रभाग समिती ईमध्ये बोलवून हार्दिक दादांच्या नेतृत्वाखाली आज त्यांची बैठक घेतली होती. त्या बैठकीतील प्रमुख मागण्या ज्या होत्या, जे आम्हाला ठोक वेतनावरती घ्यावं आणि आमचे मेडिक्लेम संबंधीचे जे प्रश्न आहेत ते मार्गी लागण्यासाठी आज दादांनी आम्हाला आश्वासन दिलेले आहे. तसंच आमचा एक जो कर्मचारी आहे त्यांचा देखील एक मेडिक्लेमचा प्रॉब्लेम होता, 2019पासून प्रॉब्लेम आहे त्यांचा, जो मार्गी लागलेला नाही. तर हार्दिक दादांनी त्यांना आश्वासन दिलेलं आहे की येत्या 1 ते 2 महिन्यात त्यांचा मार्ग ते देणार आहे.